Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. थोर समाजसुधारक, आरक्षणाचे जनक, त्याचप्रमाणे सामाजिक क्रांतीचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त महानगरपालिकेच्या वतीने मुख्य प्रशासकीय भवनातील त्यांच्या प्रतिमेस आणि KSB चौक चिंचवड येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पिंपरी येथील महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनातील कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, तृप्ती सांडभोर यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माजी महापौर मंगला कदम, सहशहर अभियंता बापूसाहेब गायकवाड, उपायुक्त अण्णा बोदडे, मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील, मिलिंद वेळाळ, शांताराम खुडे, सुनील पाटील, विजय नाळे, जगदीश परीट, संग्राम पाटील, लहू पवार, संदीप देसाई, PB Patil, Yuvraj Tikte, Bapu Gaikwad, Datta Gaikwad तसेच कोल्हापूर जिल्हा मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. KSB चौक चिंचवड येथे राजर्षी शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा प्रांगणात झालेल्या अभिवादन कार्यक्रमात माजी महापौर मंगला कदम, उपायुक्त अण्णा बोदडे, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, माजी नगरसदस्य मारुती भापकर, बाबासाहेब त्रिभुवन, सामाजिक कार्यकर्ते धनाजी येळकर पाटील, अजित शेख, वैभव जाधव, बापू गायकवाड, सखाराम रेडेकर, शांतराव पताडे, नामदेव शित्रे, प्रवीण कदम, आप्पा पाटील, अरुण गळतगे, शिवाजीराव पाटील, लक्ष्मण टकेकर, विश्वनाथ टकेकर, सुधीर पाटील तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. दरम्यान पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त 2 दिवसीय विचार प्रबोधन पर्वाचे उद्घाटन चिंचवड येथील साई मंदिर उद्यान येथे करण्यात आले. यावेळी माजी महापौर मंगलाताई कदम, उपायुक्त अण्णा बोदडे, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, प्राध्यापक महेश निगडे, प्राध्यापक दिलीप शेलार, शाहीर प्रकाश ढवळे, लेखक श्रीकांत चौगुले, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील, विजय नाळे, मिलिंद वेळाळ, जगदीश परीट, सुनील पाटील यांच्यासह कोल्हापूर मित्रमंडळाचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी उपायुक्त अण्णा बोदडे म्हणाले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे केवळ आरक्षणाचे जनक नव्हते, तर ते एक समाज सुधारक आणि शिक्षणासाठी झटणारे खरे लोकराजेही होते. त्यांनी आपल्या काळात सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी अनिष्ट रूढी परंपरांना आव्हान देत अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. त्यांची विचारधारा आजही समाजासाठी दिशादर्शक असून ती पुढील पिढ्यांनीही जपली पाहिजे.
पहिल्या दिवसाची सांगता वीर धुरंधर योद्ध्यांचा जागर शिवशंभो गर्जना या कार्यक्रमाने झाली. या कार्यक्रमात अभिजित जाधव व अमू जाधव यांनी रणवाद्यांवर आधारित क्रांतिकारक गीते सादर केली. यावेळी अत्याधुनिक वाद्यांच्या जुगलबंदीवर त्यांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून टाकले आणि महापुरुषांच्या कार्याचा, विचाराचा आणि जीवन प्रवासाचा जागर केला. यावेळी त्यांनी साथीला माती तांबडी, शाहू महाराज मूर्ती रांगडी, वाघ शिवबा जन्मला, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान अशी स्फूर्तिदायक गीते सादर करून संबळ दिमडी वाद्यांची जुगलबंदी सादर केली. या कार्यक्रमात त्यांना सुनील शिंदे, भावेश खानविलकर यांची साथ लाभली. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक निगडे यांनी दहावीप्रमाणे बारावी देखील महत्त्वाचे वर्ष असते. बारावी झाल्यानंतर विद्यार्थ्यांचा व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू होतो. सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या विषयात प्रवेश घ्यायचा हा प्रश्न असतो. बरेच विद्यार्थी अभियांत्रिकी शिक्षण निवडतात, तर बरेच विद्यार्थी फार्मसी किंवा डॉक्टरेटचे शिक्षण निवडतात. सध्या या दोन्ही विषयांमध्ये स्पर्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा या व्यतिरिक्त इतर व्यावसायिक शिक्षण घेण्याकडे कल असायला हवा. यामध्ये hotel management, data science, film making, AI engineering, cyber security, supply chain management असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. विद्यार्थी आपल्या आवडीनुसार कोणत्याही विषयामध्ये प्रवेश घेऊ शकतात. याशिवाय व्यावसायिक शिक्षण घेतल्यानंतर परदेशात नोकरी करण्याच्या संधी देखील उपलब्ध आहेत. त्यासाठी जर विद्यार्थ्यांना परकीय भाषा शिकायची असेल तर त्यासाठी देखील विद्यापीठामध्ये किंवा इतर महाविद्यालयांमध्ये जर्मन, फ्रेंच, इटालियन आदी भाषा शिकवल्या जातात. तुम्हाला परकीय भाषा येत असतील तर परदेशात नोकरी करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक यांनी केले, अशी माहिती सुमय्या यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.